चला आज काहीतरी सकाळच्या नाश्त्यासाठी हेल्दी असा नाश्ता करणार आहोत. मेथीचा हा नाश्ता आहे. आता हिवाळ्यात भरपूर प्रमाणात मेथी आहे. कधी कधी काय होतं, आपल्या घरात लहान मुलं असतात, ते मेथी खाण्यास कंटाळा करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही त्यांना हे नाश्ता बनवून द्या, अगदी आवडीने खातात. आणि रेसिपी मी तुमच्यासोबत भरपूर टिप्ससोबत शेअर केली आहे, तर नक्की ते शेवटपर्यंत बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. नमस्कार, स्वागत आहे दीपाली's किचनमध्ये. आज आपण मेथीच्या नाश्त्यासाठी इथे मी एक जोडी साधारण स्वच्छ धुवून चिरून घेतले, बारीक चिरून घेतलेले आहे. मेथीचे सुरुवातीचेच पाने घ्यायचे आहे, देठं जास्त घ्यायचे नाही आहे आणि छान बारीक करून घ्यायचं आहे. 1 कप इथे बाजरीचं पीठ घेत आहे, तुम्ही इथे ज्वारीचं पण पीठ घेऊ शकता. इथे मी अर्धा कप बेसन पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाने याला छान बाइंडिंग येतं, त्यामुळे इथे अर्धा कप आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. 2 चमच तांदळाचं पीठ घ्यायचं आहे, 2 चमच तीळ घ्यायचे आहे आणि 1 चम्मच ओवा घ्यायचा आहे. साधारण अर्धा चम्मच आपण इथे लाल तिखट, अर्धा चम्मच आपण इथे हळद टाकून घेणार आहोत. त्यानंतर इथे आपण चवीनुसार मीठ देखील टाकणार आहोत. मीठ हे चवीनुसार टाकायचं आहे. अर्धा चम्मच मी इथे धनेपूड टाकलं आहे, 1 चम्मच मी इथे आलं लसूण पेस्ट टाकलेले आहे. त्यानंतर आपण इथे मिरची, हिरवी मिरची आहे ते मिक्सरला मी इथे ग्राइंड करून घेतलेले आहे छान, आणि हे दरदरच वाटून घ्यायचं आहे आणि अशीच पद्धतीने आपल्याला हे मिरची टाकून घ्यायची आहे. सुरुवातीला जर तुम्हाला लाल तिखट स्किप करायचं असेल तर इथे मिरचीचे प्रमाण तुम्ही वाढवू शकता. छान एकजीव करून घ्यायचे सर्व मसाले. छान हाताला मेथी कुस्करून घ्यायची, सर्व जिन्नस एकजीव झाले पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं, हे एकजीव झाल्यानंतर थोड्या थोड्या पाण्याने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, जास्त पाणी इथे घालायचं नाही आहे.
घट्टसर हा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे, कारण की बाजरीचं पीठ इथे आपण वापरल्यामुळे त्याला सैलपणा जास्त होतो, पीठ हे जास्त सैल होतो. त्यामुळे काय होतं, आपले जे आपण डो बनवणार आहे ते आपल्याला थोडंसं घट्टसर बनवून घ्यायचं आहे. नंतर तो आपोआपच सैल होतो. सैल झाल्यानंतर जर तुमचं खूपच पीठ सैल झालं असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठसुद्धा ॲड करू शकता. त्यानंतर सर्व पीठ मळल्यानंतर इथे मी थोडंसं चम्मचभर तेल टाकलं आहे. छान थोडंसं मिक्स करून घेत आहे तेल आणि थोडासा गोळा घ्यायचा आणि त्याला रोल करून घ्यायचा हाताच्या साहाय्याने आणि नंतर आपण ते चॉपिंग बोर्डवर करणार आहोत. चॉपिंग बोर्डवर असं अशा पद्धतीने ज्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे तसे ज्या साईजचं आपण हे बनवणार आहे, ज्या साईजची आपली चाळणी असेल त्या साईजचे आपल्याला हे बनवून घ्यायचं आहे. मुठी आहे याला म्हणतात. ही डिश गुजरातची आहे. तिथली ही डिश आता महाराष्ट्र लोक सर्वाधिक प्रमाणात करतात, त्यामुळे ही नक्की ट्राय करा आणि हेल्दी आहे, अगदी छान लागते. छान अशा पद्धतीने आपल्याला हे अशा पद्धतीने आपल्याला चॉपिंग बोर्डच्या सहाय्याने छान रोल बारीक असा, जास्त जाड नाही, अशा पद्धतीने मी दाखवत आहे त्या पद्धतीने हे करून घ्यायचे रोल आणि सर्व एका चाळणीला तेल लावून हे सर्व करून घ्यायचे आहे. छान आता हे करून घेतलेलं आहे मी पूर्ण. आणि मी आधीच गंजात पाणी गरम केलं होतं, त्यानंतर हे ठेवून द्यायचं स्टीमरला 20 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. 20 मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपले हे झालेलं आहे. 20 मिनटं ठेवायचे आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. छान थंड झाल्यानंतर आपण याला कट करणार आहोत. आता ही डिश कुठली आहे सांगा बरं तुम्ही. मी सांगते, ही डिश गुजरातमधली आहे. गुजरातमध्ये याला मेथीचे मुठिया म्हणतात आणि आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये याला मेथीचे मुटके म्हणतात. सर्व थंड झाल्यानंतर मी अशा पद्धतीने हे कट करून घेत आहे. बघू शकता अगदी सहज हे कापल्या जातात. बघा मी सर्वच हे कापून घेत आहे. अगदी छोट्या छोट्या साईजचे आपल्याला हे कापून घ्यायचे आहे. सर्व मी कापून घेतले आहे. आता इथे कढईमध्ये मी 2 चमच तेल घेतलं आहे. तेल इथे काही दिसूच नाही राहिलं, पण तरी मी तेल घेतलेलं आहे. छान मोहरी टाकून घ्यायची 1 चम्मच. त्यानंतर मोहरीला तडतडू द्यायचं, 1 चम्मच जिरं टाकायचं आणि 2 चम्मच इथे तीळ टाकून घ्यायचे, पांढरे तीळ. आता हिवाळा चालू आहे म्हणून जास्त प्रमाणात आपल्याला इथे तीळ घ्यायचे आहे. त्यानंतर लाल तिखट टाकायचं, हळद टाकायचं आहे, थोडंसं अर्धा चमच मीठ टाकायचं आहे, कढीपत्ता टाकून घ्यायचा, सर्व जिन्नस मिक्स करून घ्यायचं, मध्य आचेवर ह्याला करून घ्यायचं आहे, त्यामुळे तिखट हे भाजणार नाही. आणि सर्व जे कापलेले मुटके आहे आपल्याला हे कढईमध्ये टाकून घ्यायचे आहे. साधारण 5 मिनिटाला परतून घ्यायचं आहे. सर्व जिन्नस त्याला लागले पाहिजे आणि त्यामुळे छान एक चव येते त्याला. हे तुम्ही कशाही सोबत खाल्ले तरी चालते, चटणी किंवा टोमॅटो केचप आणि नुसते तसेही खाल्ले तर आपण भरपूर हे खाऊ शकतो. हे सर्व झालेलं आहे. त्यानंतर मी इथे कोथिंबीर टाकलेली आहे. छान आपण आता थंड झाल्यावर सर्व करणार आहे. नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील करा. अशाच नवनवीन रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, धन्यवाद.